नमस्कार मित्रांनो, आज आहे आमच्या गावातील मराठी शाळेचं वनभोजन. आणि बघू शकतास, आमचो साहिल पण आता निघालो हा वनभोजनाक. आणि मी आता वनभोजनाच्या ठिकाणी इलय. समोर पोरगे खेळताना बघू शकतास. कोणचो नंबर इलो? कोण गेला पुढे? पुढे कोण गेला? एक नंबर कोणचो?
2 नंबर साक्षी. 3 नंबर.
हम्म.
3 नंबर या.
एक, दोन, तीन. तुम्ही तिघा मैत्रिणी. आणि ही पोरगी बघा, कॅमेरा बघून लाजतं. सांग आता काय ता सांग.
काहीतरी काजर वाटी मग त्याका पाठवणे.
आणि हय जेवणाची जोरदार तयारी चालू हा. सांग काय सांग. अरे पडलं किती हे सांग काय आला? भूक लागली होय? हे का भूक लागली? तुका लागली? ह्या कोण? हे रिया सारख्या कोण दिसला ग? अगं, तोंड किती लपयत हडे बघ, असा कसा हा? या बघ, या बघ हा? मी घेतलं.
घ्या मग लागता किती. सावकाश सावकाश, हो बघ, हो बघ.
कोण?
एक दोन दोन.
यो बघ, लाड बघ, हे तेजस बघ.
मी पेप्सी. पुष्पारा झुकेगा नहीं साला ना. काय म्हणता, पुष्पारा झुकला साला.
याचा होतल्या.
झुकला साला.
हे किती कुरकुरी घेतलं होती? किती घेतलं होती? हा, थंडा किती पिलं? या किती घेतलं? अडे अडे, पहिलं आधी किती ते सांग. होय, मगासपासून ते खावकत नाही हो. कराचा <laughs> त्या हसत फसयत माका.
जाल्ला लागा गंगापूरचा बहीण जरा घनशी होता बाद होता आता. फोन का.
कृष्णा जरा हात दाखय मरे.
हा हो, हात दाखवतो रानू बिनूक लागलो ना.
कृष्णान बुवा मोठी मदत केल्यान, पाणी हाडल्यान जवळ जवळ अर्ध्या किलोमीटरापासून.
हा असा पाटय.
होय ना?
पाटय असा.
रे तू फिरव. हा तर एकटोच काय करतो? हा तर आता काय केलं असा रिंगचा असा काय केलं? ह्यांचा काय आला? मी खंय जातो? तो गेलो.
काय नाही चौका सोडतात.
काय आला? कोणी घेतलो? हे दिरे बॉल तिथं घेतला तर.
नाही
आणि हो बघा, हय मोठो विषय चालू हा, लक्ष देऊन ऐका. बॉलचो विषय हा, गंभीर विषय हा.
होय तर घेतलं मार.
जपतात बघायच्या. ए खरा काय ते सांगा, नाही तर युट्यूब वर येताला कळलं काय? खरा काय ते सांगा.
घरात घेतले ते दिरे त्याचो बॉल.
नाही रे.
चल चल जपतात बघ, चला जपतात बघ.
ये बघलं.
अरे ते रे बापू कडे तो.
आणि विषय काय सॉल्व होताना दिसणार नाही, अधिकाधिक गंभीर होताना दिसता.
कोणच्याकडे दिलं?
खरं सांगा. काय नाही करतो, खरं सांग.
अरे कोणच्याकडे दिलं तो तरी सांग. तू या घेऊन कोणच्याकडे दिलं?
बोल काय जात जा मरे. तेजस लाड आमचा
कॉमेंट्री बॉक्स.
एकदम डेंजर माणूस हा तो. नाही रे, हा निवृत्तीनाथ
ए मारती टकलेर.
आला
हे जयवीराकडे तुझा
त्याचो तो.
स्पीड. वा वा वा.
ए
वा.
त्या पण हातात शी वेदा आणि कडे गेलो रे सायलीलो.
माहित नाही, ते बघ समोरच दिसणार ना तुझे.
मित्रांनो, आता दुपारी 1 वाजले आहेत आणि मुलांची आता हे बघा जेवणाची तयारी चालू हा. त्यांका जेवण वाढूचा काम चालू हा.
पोरग्यांका नाही कांदो. कांदे महाग झाले हो.
<laughs>
हो, महाग झाले कांदे.
कृष्णाचा बुवा मोठा योगदान हा, कृष्णा आणि सरपंचाचा. पाणी हाडल्याने बिचारी.
तुझा या सगळा उतारा घेता लावून.
येऊन दे रे. आणि
मी त्याने माझ्या पाण्यात जेवण घाले, मला त्याच्या पाणी मी जेवण घाले.
होय रे.
काय म्हणतात, झगडी करी होतो.
जेवण वगैरे आता सगळ्यांचा झालेला असा.
हो.
आणि मित्रांनो, आता बघू शकतास हळूहळू आता घरात जायची तयारी चालू हा.
ए.
हे बघा, सगळ्यांनी आपापले बॅगे पाठीक लावल्यानी होत आणि आता घराक चालली सगळी मुला.
चला रे, चला घराक. हा.
मुलगे बघा, मुलगे बघा, 10 जण तुम्ही.
गो घेतला भांडी. चला तर मित्रांनो, या वर्षीचो वनभोजनाचो कार्यक्रम आज संपलेलो हा.
चला, सगळे घरात चालले.
जर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करू विसरू नको. धन्यवाद.